गणित दिलं बघा, एका चौरसाचे क्षेत्रफळ एक्स वर्ग चौ सेंटीमीटर आहे. जर चौरसाची एक बाजू तीन सेंटीमीटर व त्या लगतची बाजू सात सेंटीमीटरने कमी केली तर तयार होणाऱ्या आकृतीचे क्षेत्रफळ चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा किती चौरस सेंटीमीटर कमी असेल असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम मी शॉर्ट ट्रिक सांगतो. समजा चौरसाचे क्षेत्रफळ एक्स वर्ग आहे तर त्याची बाजू किती होणार आहे? तुम्ही म्हणाल की एक्स होईल. ठीक आहे, बाजू एक्स झाली, याचं क्षेत्रफळ किती होतं? एक्स वर्ग. आणि हे जे एक्स वर्ग आहे ह्याच्यापेक्षा जे उरलेल्या दोन बाजू होणार आहेत म्हणजे एक्स वजा तीन आणि एक्स वजा सात ज्या कमी झालेल्या आहेत, तर त्यांनी म्हटलेलं आहे की यांचं क्षेत्रफळ किती होईल, तर कमी कितीने होईल. मग या दोघांचा वजाबाकी करूया या दोघांच्या क्षेत्रफळाची. तर एक्स गुणिला एक्स, एक्स वर्ग होईल, वजा इथून आला एक्स गुणिला सात, सात एक्स वजा हा तीन आहे, वजा तीन गुणिला एक्स वजा तीन एक्स, आणि हे वजा वजा अधिक होतील म्हणजे एकवीस. तर यांची वजाबाकी केली तर ती किती येते? एक्स वर्ग वजा इथे येईल एक्स वर्ग, हा वजा वजा प्लस होईल, प्लस सात एक्स प्लस तीन एक्स वजा एकवीस. मग हे सात एक्स आणि तीन एक्स किती होतील? दहा एक्स होतील, आणि हा एक्स वजा एक्स कॅन्सल होतील, इथे झाले दहा एक्स वजा एकवीस सेंटीमीटर स्क्वेअर मीटरने एवढं कमी होणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं उत्तर असेल. आता ह्याचा कन्सेप्ट समजून घेऊ. बघा, कन्सेप्टसाठी मी इथे हे काढलेलं आहे, चौरस काढून ठेवला आहे. समजा ह्याची बाजू पूर्ण, ह्यांची बाजू किती आहे? एक सेंटीमीटर आहे, याची एक सेंटीमीटर आहे, याची एक सेंटीमीटर आहे. समजा याचं क्षेत्रफळ काय आहे? चौरसाचे क्षेत्रफळ. आता कन्सेप्ट समजून घेऊ. चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ काय असतं? नेहमी बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. इथे किती आहे? एक्स वर्ग आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता की हा जर बाजूचा वर्ग आहे तर बाजू ही वर्गमुळात असली पाहिजे, म्हणजे एक्स असणार आहे. इथून एवढं अंतर एक्स असेल तर हे पण एक्स असेल. त्याच्यानंतर काय म्हटलं बघा, चौरसाची एक बाजू तीन सेंटीमीटरने कमी आहे. मग इथून इथपर्यंत समजा अंतर आहे तीन सेंटीमीटर, तर आपण काय म्हणू शकतो, ही बाजू किती झाली? एक्स. ही बाजू किती झाली? एवढं अंतर किती झालं? एक्स वजा तीन झालं, कारण की वरचं आपण काय किती सोडलेलं आहे? तीन सेंटीमीटर सोडलेलं आहे. त्याच्यानंतर सेम तसंच त्यांनी काय म्हटलं की इथून एवढं अंतर समजा सात सेंटीमीटर आहे, इथून एवढं अंतर जर सात सेंटीमीटर आहे, हे अंतर या साईडला इथून पण सात सेंटीमीटर आहे, तर दुसरी बाजू एवढ्या अंतराने जर कमी केली तर काय होणार आहे बघा, तुमच्याजवळ काय तयार होईल? एक्स वजा सात. म्हणजे हा काय होईल, हे जर पूर्ण एक्स असेल तर ह्याच्यामधला सात सेंटीमीटर केला तर हा एक्स वजा सात होईल. म्हणजेच काय बघा, म्हणजेच काय होईल, तुमच्याकडे अशा प्रकारचा आयात तयार होईल.
ज्याची एक बाजू आहे एक्स वजा तीन, जी की लांब आहे, कारण काय तीन लहान आहे म्हणून ह्याची हाईट जास्त होईल, आणि एक बाजू आहे एक्स वजा सात. ही लांबी ही रुंदी अशा प्रकारचं झालंय. काय तयार झालं तुमच्याकडे? आयात तयार झाला. काय तयार झाला? आयात तयार झाला. मग आयताचं क्षेत्रफळ काय असतं? आयतचे क्षेत्रफळ ज्याला रेक्टँगल म्हणतात, आयताचे क्षेत्रफळ काय असतं? लांबी गुणिले रुंदी. मग काय येईल? लांबी आहे एक्स वजा तीन आणि रुंदी आहे एक्स वजा सात. या दोघांचा जर गुणाकार केला तर बघा सिम्प्लिफाय कसं करणार याला, तर ह्याला कसं सॉल्व करणार? ह्या एक्सने ह्या एक्सला गुणा, बघा ह्या ब्रॅकेटमधल्या एक एक टर्मने एक एक टर्मला गुणायचं. एक्सने एक्सला गुणलं एक्स वर्ग, या एक्सने आता इथे काय आहे पुढच्या संख्येला गुणायचं आहे, मग त्याच्या आधी वजाचं चिन्ह आहे म्हणून वजाचं चिन्ह लिहायचं. परत ह्या एक्सने ह्या सातला गुणायचं, किती झालं? सात गुणिला एक्स वजा सात एक्स. आता हे दोन गोष्टी झाल्या, ठीक आहे, गुणून एक्सने गुणून झालं. मग आता उरलं काय, तर तीनने गुणायचं आहे. तर इथे तीनच्या आधी वजाचं चिन्ह आहे, नेहमी वजाचं चिन्ह लिहा. या तीनने या एक्सला गुणलं, एक्सला कोणताही सिम्बॉल नाही म्हणून वजा तीन एक्स होईल. परत या तीनने याला गुणा, पण ही वजा तीन आहे, हे वजा तीन आहे, वजा तीन आणि वजा सात यांचा जर गुणाकार झाला तर तो काय होत असतो, वजा तीन गुणिला वजा सात म्हणजे तो वजा वजा अधिक होईल आणि तो होईल एकवीस. मग हे याला परत सॉल्व केलं तर एक्स वर्ग वजा सात एक्स वजा तीन एक्स किती होतात, वजा दहा एक्स. वजा वजा अधिक होतील, पण चिन्ह मोठ्या संख्येचं, कारण काय तर आपला नियम आहे गणितीय, ठीक आहे. मग या दोघांची बेरीज होईल, अधिक किती झालं दहा एक्स हा एकवीस. हे झालं कशाचं, जे भाग कमी केलेला आहे त्याचं क्षेत्रफळ. आणि गणितात काय म्हटलेलं बघा, काय म्हटलेलं आहे तर तयार होणाऱ्या आकृतीचे क्षेत्रफळ चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा किती चौरस सेंटीमीटरने कमी असेल. हे झालं आयताचे क्षेत्रफळ आणि हे कशाचे आहे, हे आहे चौरसाचे क्षेत्रफळ. मग जे चौरसाचे ज्या आकृतीने तयार झालेलं क्षेत्रफळ आहे ते चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा कितीने कमी आहे. समजा आपण एखादं उदाहरण घेतलं नऊ आणि सहा, आणि मी जर म्हटलं की हे कितीने कमी आहे, नऊ हे सहापेक्षा कितीने, सॉरी सहा हे नऊपेक्षा कितीने कमी आहे, तर ह्या दोघांमध्ये वजा बाकी केले तर आपल्याला काय उत्तर भेटतं, तीन भेटतं. म्हणून आपण काय करत आहोत, जे फरक आहे किंवा जो कमीपणा आहे तो दाखवण्यासाठी काय करणार आहोत बघा, एक्स वर्ग चौरसाचे क्षेत्रफळ वजाचं चिन्ह नेहमी लक्षात ठेवा. हे पूर्ण जी संकल्पना आहे ही पूर्ण ब्रॅकेटमध्ये घ्या. जर तुमचं कॅल्क्युलेशन फास्ट असेल तरच तुम्ही त्याला वेगळं सोडा, अन्यथा त्याला ब्रॅकेटमध्येच ठेवा.
मग आता हे वजाच्या चिन्हाने प्रत्येक संख्येला गुणायचं. वजा गुणिला एक्स वजा एक्स वर्ग, वजा गुणिला वजा दहा, वजा वजा अधिक होतील, इथे झाले दहा एक्स, अधिक वजा वजा होतील वजा एकवीस. हा प्लस एक्स वजा एक्स कॅन्सल झाला, फक्त राहिला काय तर राहिला दहा एक्स वजा एकवीस सेंटीमीटर वर्ग, जो की ऑप्शन क्रमांक तीन आहे. हे तुमचं उत्तर आहे. जर तुमचे काही डाऊट्स असतील तर हे आपलं टेलिग्राम ग्रुप आहे, ही आपली एकोणसाठची मंथली मेंबरशिप आहे, त्यामध्ये ऑटोपेचा सुद्धा ऑप्शन आहे, हे आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. धन्यवाद.